अमरावती कारागृहात सुरू झाली स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी सुविधा. महिन्यातून बारा वेळा कैदी कुटुंबियांशी साधणार संवाद. अमरावती मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगणारे किंवा कच्चे कैदी यांना यापूर्वी महिन्यातून केवळ चार वेळा कुटुंबियांसोबत दूरध्वनीवरून बोलण्याची सुविधा दिली जात होती. मात्र आता कारागृह प्रशासनाने कैद्यांसाठी स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे बहात्तर रुपयात महिन्यातून बारा वेळा कैदी त्यांच्या कुटुंबियांसोबत संवाद साधू शकणार आहेत. यासाठी अमरावती कारागृहात सात ॲलन दूरध्वनी बसवण्यात आले आहेत. अमरावती कारागृहातील तेराशे ते चौदाशे कैद्यांना स्मार्ट कार्डचा वापर करून ॲलन दूरध्वनी सुविधेचा आठवड्यातून तीन वेळा अर्थात महिन्यातून बारा वेळा सहा महिने मिनिटे नातेवाईकांसोबत किंवा वकिलांसोबत बोलता येणार आहे. सद्यस्थितीत अमरावती कारागृहात सात ॲलन दूरध्वनी बसवले आहेत. कैद्यांचा त्यांच्या नातेवाईकांसोबत अधिक वेळ संवाद झाल्यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यास नक्कीच मदत होईल व त्यामुळे कैद्यांमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांचे मन परिवर्तन होईल असा विश्वास कारागृह अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आतमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे बंद्यांना. काय नेमका प्रकल्प आहे आणि कशी सुचली संकल्पना?
अ, हा फोन जो आहे ते ॲलेन फोन म्हणून ओळखला जातो आणि ते ती संकल्पना आमचे माननीय ए डी जी सर अ, अमिताभ गुप्ताजी, तर त्यांच्या संकल्पनेतून हे सर्व जेलला ॲलेन फोन उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हे आमचे I G sir doctor Jalinder Supekar sir आणि आमच्या माननीय डी आय जी मॅडम स स्वाती साठे मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ते ॲलेन फोन इथं बसवलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आम्हाला सात ॲलेन फोन अवेलेबल झाले आणि ते सात फोन आम्ही प्रत्येक विभागात बसवलेले आहे. आणि ह्या ॲलेन फोनचं जे काम आहे ते म्हणजे बंद्यांना आधी पूर्वी काळी चार हे फोन मिळत होते त्यांच्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, पण या फोनमुळं त्यांना बारा कॉल महिन्यातून मिळणार आहे. आणि ते एक स्मार्ट कार्ड बनवलेलं आहे. ते स्मार्ट कार्ड ते त्या फोन ॲलेन फोनला यूज करणार आणि त्यांना ते ॲटोमॅटिक त्यांचं जो जो नंबर आहे त्याच्यावर ते कॉन्टॅक्ट होऊन त्यांना ए पर मिनिट एक रुपया असं बहात्तर रुपये महिन्याचे त्यांना मिळणार आहे. म्हणजे फोन मिळणार आहे त्यांना बहात्तर रुपयाचं, म्हणजे महिन्यातून बारा कॉल असे ते सहा मिनिट बोलू शकणार प्रत्येकी प्रत्येक वेळेला व्य वकील किंवा त्यांचे नातेवाईक असे ते तीन नंबर देतील, त्यापैकी त्यांना जे नंबरवर बोलायचं तेवढेच नंबर त्याच्यात फीड होणार. म्हणजे हे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे व्यवस्थित आहे आणि बंद्यांची मानसिकतासाठी सुद्धा खूप हे पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे. त्यामुळं बंद्यांना जो घरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याचं जे हे आहे प्रकार आहे ते जरा जास्त वाढलेले आहे. त्याच्यासोबत व्ही सीसुद्धा सुविधा झालेली आहे, त्याच्यामुळं त्या व्ही सीवर लिंकसुद्धा ते परिवार पाठवतात आणि व्हिडिओ कॉलिंग त्यांना मिळतं. त्याच्यामुळं खरंच सकारात्मक जे आमचं कारागृहाचं ब्रीदवाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन, त्याच्यामुळं त्यांच्यात मानसिक मानसिकता जे ते बंद्यांची असती निगेटिव्ह ती बरीचशी पॉझिटिव्ह होण्यास मदत झालेली आहे.
अमरावती कारागृहामार्फत आम्हाला स्मार्ट कार्डची सुविधा मिळाली. त्याच्यानंतर आम्ही दररोज शून्य फोन लावून राहिलो. हप्त्यातून तीन कॉल, सहा मिनिटाचा एक कॉल आहे. आम्ही तीन वेळासुद्धा घरी बोलू शकतो. दोन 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 मिनिटांना आम्ही दररोज तीन वेळा कॉल लावत आहे आणि बारा कॉल महिन्याचे झालेले आहे. आता बारा कॉल महिन्यातून आम्ही समजून घ्या बहात्तर रुपयाचं केव्हाही आणि कधीही बोलू शकतो. समजून घ्या महिनाभराच्या अंतरावर आम्हाला बोलायला भेटून राहिलो. घरचे लोक पण खुश आहे, आम्ही पण खुश आहे आणि कारागृहामार्फत जे आम्हाला सेवा मिळाली, आम्ही कारागृहाचं खूप मनापासून आणि प्रशासनाचं अभिनंदन करतो. एवढंच म्हणणं आहे. आमची शिक्षा आम्ही काटून आमच्या मुलाबाळात जाऊ हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय नाव आपलं?
स्वप्नील अजाबराव खरपे.